नमस्कार, दीपाज रेसिपीजमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण करणार आहोत तांदळाचे पोळे. ही रेसिपी खास करून गावाकडे जास्त प्रमाणात बनवली जाते आणि जर तुम्हाला भाकरी बनवायचा कंटाळा आला असेल तर अगदी 4 ते 5 मिनिटात हे तांदळाचे पोळे बनवून तयार होतात आणि चवीला देखील खूप छान लागतात. आणि त्यासोबत आपण करणार आहोत हे शेंगदाण्याची अगदी झटपट होणारी सुकी चटणी. हे बघा, आता इथे मी 1 वाटी तांदळाचं पीठ घेतलं आहे आणि हे पीठ आपल्याला असं थोडं थोडं करून पाणी घालून मळून घ्यायचं आहे. हे बघा, मी यात थोडंसं पाणी घातलं आहे आणि हे पीठ असं हाताने छान मळून घ्यायचं आहे. हे बघा, असं म्हणजे अशा प्रकारे मळून घेतल्यामुळे पिठाला छान चिकटपणा येतो. आणि हे तांदळाचे पोळे माझे काकी छान बनवते आणि तीच आता बनवत आहे. हे बघा, अशा प्रकारे अगदी थोडं थोडं असं पाणी घेऊन हे मिश्रण आपल्याला असं चिकट होईपर्यंत मळून घ्यायचं आहे. हे बघा, आता अशा प्रकारे आपण हे पीठ मळून घेऊयात. आणि हे पीठ आपल्याला जास्त पातळ किंवा जास्त घट्ट देखील नाही ठेवायचं आहे. हे बघा, अशा प्रकारे छान फेटून फेटून हे पीठ आता आपण छान मळून घेऊयात. अशा प्रकारे आपल्याला हे पीठ तयार करून घ्यायचं आहे आणि यात चवीपुरतं मीठ देखील घालायचं आहे. हे बघा, आता हे एवढंच पातळ पीठ आपल्याला करायचं आहे, याच्यापेक्षा जास्त पातळ नाही ठेवायचा, नाहीतर ते पसरवताना आपल्याला प्रॉब्लेम येऊ शकतो. हे बघा, तर आता इथे आपलं पीठ मळून तयार झालेलं आहे. हे बघा, इथे आपण यासाठी ॲल्युमिनियमचा तवा घेतला आहे. असाच तवा आपल्याला हे पोळे बनवण्यासाठी वापरायचा आहे, नॉनस्टिकचा तवा वापरायचा नाही, कारण का हे पीठ तव्याला असं छान चिकटलं पाहिजे. आता इथे मी तवा गरम करून घेतला आहे आणि हे बघा, आता एवढं पीठ मी इथे यात ओतून घेतलं आहे आणि ते आपल्याला असं हातानेच पसरवून घ्यायचं आहे. आणि तव्याला आपल्याला तेल अजिबात लावायचं नाही आहे, फक्त तवा गरम करून त्याच्यावर हे मिश्रण अशा प्रकारे पसरवून घ्यायचं आहे आणि जे एक्स्ट्रा वरती राहिलं असेल ते असं काढून टाकायचं. आणि मीडियम गॅसवर आपल्याला हे पोळे शेकवायचे आहेत. हे बघा, तुम्ही पाहू शकता अगदी छान पसरलं आहे. त्यानंतर झाकण ठेवून द्यायचं, 2 मिनिटानंतर झाकण काढायचं आणि याची वाफ पूर्ण जाऊन द्यायची. त्यानंतर आपण हा पलटणार आहोत. एकदा आपण चारी बाजूनी व्यवस्थित शेकवून घ्यायचा.
वरची बाजू पूर्ण सुखी झाली पाहिजे. हे बघा, तुम्ही पाहू शकता वरून पूर्ण शिजला आहे आपला पोळा. हे बघा, आणि कालती घातल्यानंतर अगदी सहज हा पोळा आपला निघाला आहे, अजिबात तव्याला चिटकलेला नाही आहे. तर अशा प्रकारे हे बघा, अगदी सहज हा पोळा निघाला आहे. आपण अजिबात एक थेंबसुद्धा इथे तेल वापरलेला नाही आहे, तरीसुद्धा खूप छान असा हा पोळा आपला निघाला आहे, अजिबात चिटकला नाही आहे. त्यानंतर दुसऱ्या बाजूने देखील छान शेकवून घ्यायचं. अशा प्रकारे दुसरा पोळा देखील आपण इथे तयार करून घेतला आहे. हे बघा, आपला दुसरा पोळा देखील छान तयार झाला आहे. अगदी सहज निघतो, तव्याला अजिबात चिटकत नाही. फक्त येथे आपल्याला हा असा ॲल्युमिनियमचा किंवा लोखंडाचा तवा वापरायचा आहे, नॉनस्टिकचा नाही वापरायचा. हे बघा, आता आपले दोन्ही तांदळाचे पोळे बनवून तयार झाले. एक वाटी पिठामध्ये आपले छान दोन मोठ्या आकाराचे पोळे बनवून तयार झाले आहेत. तुम्ही हे अगदी चिकनबरोबर, मटनबरोबर किंवा कोणत्याही ग्रेव्हीबरोबर, चटणीबरोबर, कशाबरोबर देखील खाऊ शकता. अगदी छान लागतो. आता इथे आपण शेंगदाण्याची अगदी झटपट तयार होणारी चटणी तयार करणार आहोत. सुकी चटणी आहे ही. इथे मी अर्धी वाटी शेंगदाणे भाजून घेतले आहेत. त्याच्यात 5 ते 6 लसणाच्या पाकळ्या घातल्या आहेत. सालीसकट जरी लसूण घातलं तरी छान चव लागते याला. त्यानंतर यात मी 1 चमचा मिरची पावडर घातली आहे. मिरची पावडर तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त प्रमाणात घालू शकता, तुम्हाला जसं तिखट हवं असेल तसं. त्याऐवजी तुम्ही लाल सुक्या मिरच्या देखील घालू शकता. आणि त्यानंतर घातलं आहे चवीपुरतं मीठ आणि हे सगळं आपण मिक्सरला बारीक करून घेतलं आहे. तुम्ही पाहू शकता अगदी झटपट अशी आपली शेंगदाण्याची चटणी बनवून तयार झाली आहे. बघा, तर अशा प्रकारे हा तांदळाचा पोळा आणि ही शेंगदाण्याची चटणी आपली बनवून तयार झाली आहे. जर सकाळच्या वेळी खूपच घाई असेल आणि काय बनवायचं समजत नसेल तर तुम्ही अशा प्रकारे हा तांदळाचा पोळा आणि ही अशी शेंगदाण्याची चटणी तुम्ही बनवू शकता. ही शेंगदाण्याची चटणी बनवून तुम्ही अगदी 4 ते 5 महिने फ्रीजमध्ये स्टोअर देखील करून ठेवू शकता. आणि चटणीमध्ये थोडंसं कच्चं तेल घालायचं, त्यामुळे या चटणीची चव अगदी अप्रतिम लागते. तर अशा प्रकारे हे तांदळाचे पोळे आणि झटपट होणारी शेंगदाण्याची चटणी तुम्ही देखील नक्की करून बघा. रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.